पण मग अ, तुझं आणि तुझ्या सासू-सासऱ्यांचं नातं ते आता अकरा वर्ष झाली आहेत. मग तू ते कसं आता आता चांगलंच असेल तर ते कसं बॉन्डिंग क्रिएट होत गेलं?
ते मला करावं नाही लागलं ॲक्चुअली, कारण hemant म्हणाला तसं की they are very simple people आणि माझ्या सासूबाई तर फार कमाल आहेत.
हं. हं. हं.
म्हणजे त्या अदरवाईज गावात वाढलेल्या आहेत, त्यांनी खूप वर्ष शेती केलेली आहे. माझे सासरे ए सी पी म्हणून रिटायर झाले पुण्यात.
हं.
तर ती इतकी साधी आणि सिंपल माणसं आहेत की मला त्यांच्याशी असं आता एक वेगळं काहीतरी आपण बॉन्ड तयार असं काही करावंच नाही लागलं.
बॉन्ड
It was a very easy process.
हं.
कारण एक तर माझ्या सासूबाई फार उत्तम स्वयंपाक करतात. त्यांना अ, बोलवू बोलवू लोकांना जेवण अ, म्हणजे करून खायला घालायला भयंकर आवडतं.
घालायला.
सो मी नेहमी हेमंतला असं म्हणते की आपण पुण्याला जातो तेव्हा मला माहेरी गेल्याचा फील येतो.
मिळतो.
असं होतं ना की आपण एक बसून असतो आणि मग कोणीतरी आपल्याला म्हणतं की "अ, झालाय स्वयंपाक, चला या जेवायला."
हां.
तर माझं ते लाड पुण्याच्या घरी गेल्यावर होतात, कारण इथे आम्ही दोघंच असतो, तर आम्हीच भाजी करतो.
सासरी होता. ओके. असो.
म्हणजे तो स्वयंपाक करत असेल तर आपण एक बाकीची काही तयारी किंवा कोशिंबीर करणे वगैरे ऍक्टिव्हिटी.
हां. घर हं.
पुण्याला मी गेले की मी खूप आराम करते, मला खूप आवडतं त्यामुळे तिथे.
म्हणजे सासू लाड करते ओव्हरऑल.
ओ भयंकर.
मग तुला स्वयंपाक बनवायला यायचा का जेव्हा तू लग्न केलेलंस तेव्हा?
हो.
आणि मग सासूकडून काय डिश एखादी स्पेशल शिकली आहेस का?
मी माझ्या सगळ्या जेवणाच्या पद्धती अ, नंतर हळूहळू, म्हणजे आता मी आता फॉर एक्झाम्पल मी जेव्हा पालेभाज्या बनवते बनवायचे पूर्वी, तेव्हा मी त्याच्यात शेंगदाण्याचं कूट घालायचे नाही.
चेंज झाले असतील.
आता माझ्या सासूबाई घालतात आणि ते मी जेव्हा त्यांच्याकडे खाल्लं तेव्हा मला ते फार आवडलं.
हं. हं. ओके.
म्हणजे छोटी गोष्ट आहे पण मला असं झालं की नाही.
छोटी-छोटी गोष्टी.
म्हणजे त्या दिवशी आई माझी एकदा घरी जेवायला आली, ती म्हणाली की तू हे मेथीच्या भाजीत कूट कसं काय घातलंय? म्हटलं अरे माझ्या सासूबाई घालतात आणि मला फार आवडतं.
हां.
तर ती म्हणाली हो छान लागतंय. सो ह्या गोष्टी त्यांच्याकडनं हळूहळू असं होतं ना की हा हे म-
असं. चेंज होत गेला. म्हणजे तू ब्राह्मण आणि हा मराठा, तर त्या दोघांमध्ये तू महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये पण काही वेगवेगळे मसाले आणि काही-काही वेगवेगळ्या पद्धती असतात.
हो हो खूप खूप खूप.
तर तशा तू वेगवेगळ्या पद्धती तुझ्या
आता माझ्या सासरे बुवांना, माझी आई अ, कायस्थ आहे, सी के पी आहे, सो तिची एक वेगळी पद्धत आहे स्वयंपाक करायची.
हं. हां. येस.
तर आम- आईकडे आंबट वरण करतात, जे माझ्या सासऱ्यांना फार आवडतं.
हं. हां.
म्हणजे असं मी गेले कधी पुण्याला आणि असं झालं की असं मी करते काहीतरी, तर ते नेहमी म्हणतात ते आंबट गोड ते करतेस ना ते कर वरण, जे माझ्या सासूबाई नाही करत.
हं.
किंवा मी जसे मासे करते ती पद्धत माझ्या सासूबाईंची नाहीये.
हं. हं. हं.
सो मी त्यांना ते सांगितलं की नाही मी असं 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 असे मासे करते.
ओके.
पण अगदीच अगदी.
म्हणजे तुम्ही एकमेकींना शिकवत गेलात.
पण माझ्या सासूबाई आणि माझी नणंद सुद्धा सोनाली, ती तर अनदर लेवल उत्तम स्वयंपाक करते म्हणजे.
येस.